नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये भैरवी जगन्नाथला खूप खुन्नस देते, पण जगन्नाथ मात्र स्माईल करत असतो आणि अस्मी शोधात असते भैरवीला सावलीची एवढी काय गरज भासते. ती आता या गोष्टीचा पिछाच पकडते. सगळे मेंदळे स्वरयज्ञ कार्यक्रमात पोहोचतात. जगन्नाथला बघून सारंगला खूप प्रॉब्लेम होतो, पण मागच्या कार्यक्रमाला जगन्नाथचा रिझल्ट बघून सोम मात्र जगन्नाथची बाजू घेतो, त्यामुळे सारंग शांत बसतो. आस्मी आणि जयंती भेटतात. आस्मी जयंतीला म्हणते, भैरवीला सावलीची एवढी काय गरज भासते? जयंती म्हणते, कारण सावलीशिवाय गाणं पूर्णच होऊ शकत नाही. आस्मी म्हणते, म्हणजे सावलीशिवाय का होणार नाही? जयंती म्हणते, विचार करा ना, सावलीशिवाय गाणं का पूर्ण होऊ शकत नाही? का गाऊ शकणार नाही तारा मॅडम सावलीशिवाय? इकडे चिठ्ठीमध्ये अचानक गाणं देणार असतात, त्यामुळे भैरवीसोबत तारा आणि सावली पण घाबरतात. सावली म्हणते, विठ्ठला तूच मदत कर. आता अनाऊन्स होतं म्युझिक कंपनीचे मालक सोम मेंदळेंसाठी. सोमच्या हातामध्ये एक चिठ्ठी देतात. सोम म्हणतो, त्यांच्यासाठी गाणं आहे परफ्यूम तुझा प्रीतीचा. हसमी जयंतीला म्हणते, काय ते सांग ना पटकन. जयंती म्हणते, सांगते ऐका, कारण तारा मॅडमला गाणंच गाता येत नाही. हसमी म्हणते, काय तारा गाणं गात नाही, मग कोण गातं? जयंती म्हणते, ओळखा ओळखा. अस्मी म्हणते, प्लीज सांग ना पटकन. जयंती म्हणते, अहो गाणं गाते ती आमची सावळी. आता अस्मी एवढी हादरते की आकरूनच बघत असते आणि जयंतीला म्हणते, काय म्हणतेस तू, ती मुलगी गाणं कसं गाईल? जयंती म्हणते, तेच ना, हा आवाज आहे ना आमच्या सावळीचा आहे आणि त्या भैरवी माईने तो विकत घेतला आहे. अस्मी म्हणते, ओ my God, तरी म्हटलं ह्या भैरवीचा सावलीशिवाय काय अडतं. इकडे गाण्याची स्पर्धा चालू होते. सावली अशी काही गाते की सगळेच मंत्रमुग्ध होतात. आता जगन्नाथ मोठ्याने ओरडतो, वा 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 वा. सारंग त्याच्याकडं बारीक डोळे करून बघायला लागतो. आता कार्यक्रम चालू होणार तेवढ्या सारंग म्हणतो, थांबा, हा गाण्याचा कार्यक्रम आम्ही स्पॉन्सर करतोय, त्यामुळे जज कोण असेल नसेल हे आम्ही ठरवणार. आता जगन्नाथ अलका त्याच्याकडे बघायला लागतात. सोम म्हणतो, दादा. सारंग म्हणतो, थांब सोम, आणि सांगतो, जगन्नाथजी जज म्हणून आम्हाला मान्य नाही. जगन्नाथ म्हणतो, काहीच हरकत नाही. हे ऐकून ऐश्वर्या आणि तिलोत्तमा खूप खुश होतात. सारंग म्हणतो, इथे सगळे आहेत पण सावली कुठे गेली? आता पुन्हा राऊंड चालू होतो. अलका म्हणते, जगन्नाथ आता तुम्ही जज नसताना ताराचा खरा चेहरा सगळ्यांसमोर कसा आणणार? तिला जिंकण्यापासून कसं अडवणार? जगन्नाथ म्हणतो, अलका कुस्तीमध्ये नेहमी एक डाव राखून ठेवायचा असतो. ती म्हणते, म्हणजे? तो म्हणतो, बघ ना आता लवकरच कळेल. आता जगन्नाथच्या जागेवर एक बाई जज म्हणून आणतात. ती म्हणते, तारा तू आता कुठलं गाणं गाणार? तारा म्हणते, मला वेड लागलं प्रेमाचं. एक वेटर पाण्याचा ग्लास घेतो आणि त्यामध्ये गुपचूप पावडर टाकतो.
सावलीचं दार वाजवतो. सावली पटकन माईक लपवते आणि दार उघडते. वेटर म्हणतो, मॅडम पाणी भैरवीजीने पाठवलं. सावली म्हणते thank you आणि घटाघट पाणी पिते. तारा गाणं गाण्यासाठी सज्ज होते. माईकवर टॅप करते. सावली पण इशारा देते. आता तारा गाणं गाण्यासाठी ॲक्टिंग सुरू करते, पण सावलीचा मात्र आवाजच निघत नाही. तिच्या घशाची खसखस बघून सगळीकडेच आवाज जातो. आता मात्र सगळाच गोंधळ उठतो आणि जगन्नाथ स्माईल करतो. अलका त्याला खुणवते, हे तो मान हलवतो. तेवढ्यात सावलीला शोधण्यासाठी सारंग तिकडे पोहोचतो. भैरवीची मात्र चांगलीच वाट लागलेली असते. तुम्हाला काय वाटतं, आता सगळ्यांसमोर सावलीचा आवाज यायलाच पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.